आज तुम्ही पाहणार आहात शनिवार वाड्यातील नारायण गेट कसा बनवायचा. नमस्कार, माझे नाव आहे हरीश मोरे आणि तुम्ही पाहत आहात माझा YouTube channel artist Harish More. चला व्हिडिओला सुरुवात करू. शनिवार वाड्यातील नारायण गेट बनवत आहे. पहिले माती लावून घेतली आहे, शाडू माती. अशा प्रकारे पहिला भाग बनवत आहे दरवाजाचा. दरवाजा बनवून घेत आहे पहिला भाग. सगळीकडे माती लावून घेणार आहे. हळूहळू माती लावत आहे. फोटो दाखवल्याप्रमाणे आपण गेट बनवणार आहे. आता थोडं काम झालं आहे. अशा प्रकारे माती लावली आहे गेटला. अशा प्रकारे खाली पायरीला माती लावत आहे. फोटो दाखवल्याप्रमाणे बनवत आहे. माती लावून घेतलेली आहे. आता थोडं काम करून घेतले आहे. दरवाजा बनवून झाला आहे. आता त्या साईडचं वरचा भाग बनवत आहे. वरचा भाग बनवून घेतलेला आहे. आता वरची खिडकी बनवत आहे, म्हणजे गेटच्या वरची तुम्हाला दिसत आहे फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे बनवत आहे. वरचं छप्पर बनवून घेत आहे. अशा प्रकारे पुढचं पण बनवून घेतलं आहे. आता खिडकी बनवत आहे. खिडकीचं काम करत आहे. पाच खिडकी आहे, खिडकी बनवत आहे. अशा प्रकारे खिडकीचं काम चालू आहे कोरणीच्या सहाय्याने.
खिडकी बनवून झाली. परत थोडं अजून काम करत आहे त्यामध्ये. माती भरून घेते. डिटेलिंगमध्ये काम करणार आहे आपण. दाखवल्याप्रमाणे तसंच बनवायचं आहे. बनवून घेतले आहे. साईडची खिडकी बनवते. अशा प्रकारे बुरुज बनवत आहे. अशा प्रकारे बुरुज बनवून झाले. आता बुरुजच्या खालची पायरी बनवत आहे. फिनिश करून झाले थोडं काम. अशा प्रकारे लाईन टाकून घेत आहे बुरुज. तिथं पण खिडक्या बनवणार आहे. दुसऱ्या बुरुजवर लाईन टाकत आहे. रेषा मारून घेत आहे. वरची अजून एक रेषा टाकत आहे. रेषा टाकत आहे. अशा प्रकारे बुरुज खिडकी बनवून घेत आहे दाखवल्याप्रमाणे.
श्वास हे गाणं,
अशा प्रकारे दुसरीकडं बुरुजवर पण खिडकीचं काम करून घेत आहे
बदलले किती जन्म
कोरणीच्या सहाय्याने.
पायाची वाहन होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या
अशा प्रकारे बुरुजवर रेषा टाकत आहे. सगळीकडे रेषा मारून घेणार आहे.
तुझ्या पाशी येतो.
हळूहळू सगळीकडे रेषा मारून घेणार आहे.
मांडी तुझी दे एकदा माझ्या उशाला माझ्या राजा
अशा प्रकारे रेषा मारून झाल्या. फिनिशिंगच्या ब्रशने पाणी मारून घेत आहे. अशा प्रकारे आपला गेट पूर्ण झालेला आहे. जर व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.